शेतकरी मित्रांनो, अवघ्या सत्तर दिवसाचं हे पीक आता आपण ट्रकमध्ये भरतोय आणि सत्तर दिवसाचं ट्रक ट्रकमध्ये भरणारं पीक हे मॅक्स जातीचं टरबूज आहे. मॅक्स जातीचं टरबूज हे व्यापाऱ्यांच्या आवडीचं असतं, कारण की ते ट्रान्सपोर्टला चालतं. किती पैसे होतील तेही तुम्हाला मी सांगतो आणि व्यापाऱ्याची आपण मुलाखत घेऊ, ते कशा प्रकारे यावर्षी माल घेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भावांची आपण ओळख करून. हो, रामराम.
राम राम.
आपलं नाव सांगा.
रमेश पवार नाव आहे माझं.
बर, बीड.
बीडचे आहे आम्ही. बीड.
हे आपले बंधू व्यापारी आहेत आणि ते बीडवरून माझ्याकडं टरबूज न्यायला.
हां,
बरं, तुमचा एक अंदाज, एका एकरमध्ये किती माल निघेल?
हे वीस टन माल निघाल, वीस बावीस टन, वीस बावीस टन.
बरं, वीस बावीस टनाच्या दरम्यान.
हां,
बरं, बावीस टनाच्या दरम्यान आणि सध्याचा तुमचा घेण्याचा रेट आता हा जो माल घेतलाय हा काय भावाने घेतलेला आहे?
हे अकरा रुपये.
अकरा रुपयाने आज घडीला आजच्या दिवशी माल घेतलेला आहे आणि आमच्या भागात त्या पद्धतीनंच भाव चालू आहे. बरं, तुम्हाला ट्रान्सपोर्टला आता तुम्ही पाठवताय तर बाहेरच्या राज्यात चालू का माल?
हां, बाहेरच्या राहतो. हे गुवाहाटी, आसाम, कुठं चेन्नई, ते हिशोबाने.
बरं बरं, त्याच्यात तुम्हाला पातळ सालीचं टरबूज चालत नाही म्हणे, जाडच लागते.
नाही नाही, बाहुबली.
बाहुबली मॅक्स एक चालतं तुम्हाला, मॅक्सची साल जाड आहे,
हां, मॅक्स मॅक्स. हां, म्हणजे तर साल असतं, जाड असतं, म्हणजे दबत नाही ते.
ट्रान्सपोर्टला तुम्हाला योग्य होतं ते.
ट्रान्सपोर्टला ओके होतं म्हणजे. हां
बरं बरं. आणि आता यांचं तुम्हाला नंबर वगैरे खाली देतोच आहे, त्यांना जर तुमच्या टरबूज असेल तर त्यांना घ्या, नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
हां,
बरं, तुम्ही टरबूजासहित अजून कशाचा धंदा करता, व्यवसाय?
टमाटे, शेवगा, शेंग, म्हणजे ठोक ठोकमध्ये बाहेर पाठवतात.
ठोकमध्ये, म्हणजे बाहेर पाठवण्याच्या हिशोबाने.
हां हां, कांदे बी आले.
त्याच्यामध्ये कांदे तुम्ही माझ्याकडून घेतले होते, बरोबर आहे.
हां, कांदे आले.
हे कांद्याचे व्यापारी मी यांच्याबरोबर कांद्याचाही व्यवहार केला होता, जवळजवळ दीडशे क्विंटलचा व्यवहार आपला होता, बरोबर ना?
हां, म्हणजे हां, दीड दीडशे गोणे म्हणजे बारा पंधरा टन माल निघतो तुमचा.
बरोबर आहे.
अच्छा.
आणि सध्या जो माल आता तोडणे चालू आहे, इकडे जर दाखवलं तुम्ही तर हा आपला टरबूज तोडणं चालू आहे. तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे ज्याला कॉन्टॅक्ट करायला सोपं आहे त्यांना, यांना पण घ्या, हे त्यांचे सहकारी मित्र आहे.
हां, घ्या ना. हे आमचे मित्र आहेत.
हा, या इकडे या या. तुम्ही बीडचेच आहे का?
हां,
आम्ही बीडचे.
बीड.
बीडचे ते मित्र आमचे.
बर, तुमचं नाव काय?
राजू राजू ढोरमारे, राहणार बीड.
बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर जो व्हॉट्सअप आहे तो नक्की सांगा.
घ्या, त्र्याण्णव झिरो शहात्तर दोनशे एकसष्ट.
बर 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 बर. हा त्यांचा नंबर आहे, तर त्यांचा व्हॉट्सअपला किंवा मग तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करून, हो,
हा व्हॉट्सअप नंबर आहे माझा. कोणापाशी अगर माल असा ते एक नंबरवर कॉन्टॅक्ट करून मला फोन करा तुम्ही.
त्यात कांदा असेल, टरबूज असेल, सगळे ते करतात.
हां, काही बी असो सध्या.
आणि माझं जर सांगायचं ठरलं तर सत्तर दिवसामध्ये मला बऱ्यापैकी पैसे यातून होतील.
हां.
एक बावीस टन ते म्हणतात, वीस टन जरी धरले तरी अकरा रुपयानं माल दिलेला आहे आपण, तर खर्च वजाता बऱ्यापैकी पैसे आपल्याला यातून राहतील. कारण की आता आपला खर्च हा तीस ते चाळीस हजारच्या दरम्यान झालेला आहे, मल्चिंग वगैरे सगळं धरून. कारण की बी हे जवळजवळ भारी महाग आहे, कारण की एक बियाचं जरी धरलं आपण तर जवळजवळ एक रुपये सव्वा रुपयापर्यंत बी पडतं.
आणि त्यामुळं या याला लागणारा क- सगळा खर्च आपण सेंद्रिय आणि रासायनिक या दोन्ही पद्धतीने आणलेला हा इतका उत्कृष्ट असा, इकडे दाखवा जरा, असा माल आहे. आणि आता गाडी भरणं चालू आहे. अं, मोठ्या फळाचं वजन आपल्या सहा किलो दरम्यान असेल माझ्यामते,
हां, सहा ते सात किलो एखादा सहा सात फळ दोन किलोपासून कटिंग चालू आहे.
सहा सात किलो, हा, बरोबर. हे असं बरोबर.
हां.
दोन किलोपासून त्यांना माल चालतो, दोन किलोच्या नंतरचं ते घेतात. दुसरी गोष्ट, यांना पावडर असलेला माल पाहिजे.
हम्म.
पावडर असलेला मालाला त्यांची चांगली पसंती असते, कारण की यांना बाहेर, बरोबर, यांना माल बाहेर पाठवायचा असतो.
दोन किलोपासून कटिंग चालू होती आपली फळाची.
तर शेतकरी मित्रांनो, चांगल्यापैकी सत्तर दिवसामध्ये सध्या येणारं पीक हे या इकडं, हे आपले सहकारी मित्र मदत करायला आलेले आणि हे सगळे सहकारी मित्र आपल्याला मदत करायला आलेले आलेले आहेत.
एक ते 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 काय हे ते दोन त्या खालचं त्या खालचं
तर एक दी दोन अडीच महिन्यामध्ये तयार होणारं पीक हे पहिलं आहे माझ्या मते. आणि ठिबक केले असल्या कारणानं, मल्चिंग केले असल्या कारणानं पाणी ही इतर पिकाच्या तुलनेत कमी लागलं.
त्या बाजूचं त्या बाजू त्या बाजूचं त्या खालचं
पण एक सांगतो, ज्या वेळेस माल मोठा होतो या स्टेजला, त्यावेळेस तुमची मोटर ही कमीत कमी चार तास पाच तास त्यावर चाललीच पाहिजे, तर माल मोठा होतो. बरोबर आहे.
पाणी महत्वाचं याला. पाणी अगर दिलं त्याला तर फळ पोचतं आणि वाढ.
वाळूमध्ये येणारं हे टरबूज तुम्ही पाहिलं असेल, पण त्या ठिकाणी नदीचं पाणी वाहत असतं आतून, म्हणून त्याला चांगलं येतं.
हा
आणि आपल्या या प्लॉटमध्ये तुम्ही जर लावत असाल तर ठिबक ज्या वेळेस एवढी साईज झाली तर तुम्हाला ठिबक वे- जवळजवळ पाच पाच सहा सात तास चालू तरच हा माल चांगला पोचतो, हे तुम्हाला मला सांगायचं राहील. आणि तुमच्याकडे टरबूज जर असेल तर भावाला मदत करायला विसरू नका, त्यांचा नंबर दिलेला आहेच.
हा.
आणि सध्या पूर्ण हा जो माल आहे हा आता अं, भरण्याच्या याच्यामध्ये अजून अर्धा माल राहिलेला आहे, तो किती झाला तोही आपण नक्कीच सांगायचा प्रयत्न नक्कीच करू. तर शेतकरी भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर धन्यवाद, राम राम.
नमस्कार.